एकतीस हजार सहाशे रुपयांचा गांजा पकडला. जळगाव जामोद पोलिसांची कारवाई, आरोपी अटकेत. जळगाव जामोद ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये तालुक्यातील अवैध धंद्यांवर धडाकेबाज कारवाई करण्यात येत असून अशीच कारवाई जळगाव जामोद शहरामध्ये करण्यात आली. जळगाव जामोद पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले पी एस I Prashant Zendge गोपनीय माहिती मिळाली की दोन तरुण मुलं गांजा विक्रीसाठी घेऊन येत आहेत. अशा माहितीवरून आरोपींना पकडण्यासाठी सापळा रचण्यात आला होता. दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी गुप्त माहिती मिळाल्यानुसार दोन संशयितांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून एक किलो पाचशे ऐंशी ग्रॅम गांजा विकत अंदाजे वीस हजार रुपये प्रति किलो प्रमाणे एकतीस हजार सहाशे रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केला. गांजा विक्री करणारे आरोपी जळगाव जामोद शहरातील आहेत. आरोपीचे नाव विशाल संदीप सोनोने, वय वर्ष चोवीस, राहणार गौतम नगर, जळगाव जामोद. अंकुश अशोक वानखेडे, वय वर्ष बावीस, राहणार गोपाल हल्ली मुक्काम गौतम नगर, जळगाव जामोद. या दोघांना देखील शहरातील आठवडी बाजारातून ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरोधात दिनांक वीस नोव्हेंबर रोजी अनुक्रमांक पाचशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम आठ क वीस दोन ब एकोणतीस N D P S act एकोणावीसशे पंच्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून दोनही आरोपी अटक करण्यात आली आहेत. ही कारवाई ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनात P S I Prashant Zendge, police head constable Nilesh Punde, head constable Gajanan Mankar, police constable Sachin Rajput, police constable Parmeshwar Dhond यांच्यासह जळगाव जामोद आगाराचे वाहतूक निरीक्षक पियुष पाटकर यांनी केली आहे. पुढील तपास नारायण सरकटे करत आहेत.